रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar. या पावसाळी पर्यटन स्थळ पोलादपूर तालुक्यात होते. 2022 साली झालेल्या अतिवृष्टीत वाहून गेले, मात्र हे पुन्हा निर्माण होण्याची शक्यता दुरावत चालल्याची भावना पोलादपूरकरांकडून व्यक्त होत आहे. 50 ते 60 सालाच्या दशकात पलीकडे गावात जाण्याकरिता या लोखंडी दोरखंडांनी बनवलेला हा 60-70 फूट लांब आणि 2.5 फूट रुंदीचा पूल शासनाने बांधला होता. मात्र पावसाळ्यात त्याचे रूपांतर एका अनोख्या नजाऱ्यात होत असे. सावित्री नदीच्या काठावर बांधलेल्या पुलावरून रोरो करत येणारा सावित्री नदीचा फेसाळ शुभ्र प्रवाह याच पुलासमोरील खोल असलेल्या रांजणखळ्यात उतरत असताना पाहणे विलक्षण अनुभूती देत असे. तसेच दोन्ही काठापैकी एका काठावर गर्दी करून उभी असलेली दाट झाडांची रांग, तर दुसऱ्या बाजूला भातशेतीचे भरलेले वावरे, सह्याद्रीनी लपेटलेली गर्द हिरवी गार शाल आणि लांब वर पसरत गेलेले धुक्याचे आवरण असे हे सृष्टीचे अनुपम सौंदर्य निहाळत ना मिळणाऱ्या विलक्षण आनंदाला पोलादपूरकर आणि पावसाळ्यात भेट देणारे हजारो पर्यटक 2 वर्ष उलटून मुकले आहेत. स्वाभाविक या पुलाची पर्यटन स्थळ म्हणून पुनर्बांधणी करण्याची मागणी शासनाकडे पोलादपूरकरांकडून केली जात आहे. पोलादपूर शहरापासून 8 किलोमीटरवर गोपाळवाडी येथे हे स्थळ होते. आज ते शासनाच्या दुर्लक्षतेमुळे इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे. हेलकावे देणारा घागरकोंडाचा झुलता पूल इतिहास जमा होणार काय?